नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा अकोट येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे मारेगाव, आवक आहे 502 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7250 रुपये, कमीत कमी दर आहे 6850, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आहे 2000 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7565 रुपये, कमीत कमी दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आहे 300 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7750 रुपये, कमीत कमी दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक आहे 3000 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7705 रुपये, कमीत कमी दर आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.